मित्रांनो, मार्गशीर्ष शेवटच्या गुरुवारी माता लक्ष्मीसाठी करा हा नैवेद्य. देवी लक्ष्मी प्रसन्न होईल, तुमचे घर धनधान्याने भरेल. मित्रांनो, मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि येणाऱ्या काही दिवसातच मार्गशीर्ष महिना हा संपणार आहे. या महिन्यात एकूण 4 गुरुवार होते आणि प्रत्येक गुरुवारचे एक विशेष महत्त्व असते. मार्गशीर्षच्या प्रत्येक गुरुवारी विवाहित महिला सुख समृद्धीसाठी, प्रगतीसाठी, सुख समृद्धी आणि प्रगती त्यासोबतच धनधान्यासाठी महालक्ष्मीचे व्रत करत असते. दर गुरुवारी पूजा मांडणी करून कथा वाचत असते आणि शेवटच्या गुरुवारी विधीपूर्ण पूजा मांडणी करून व्रत करून उद्यापन करत असते. म्हणजे हा शेवटचा गुरुवार असतो म्हणून उद्यापन केले जाते. तर या शेवटच्या गुरुवारी माता लक्ष्मीसाठी आपण एक विशेष नैवेद्य आपल्या घरात करावा आणि संध्याकाळी आपण तो नैवेद्य माता लक्ष्मीला दाखवावा आणि त्यानंतर सगळ्यांनी प्रसाद स्वरूपात तो नैवेद्य ग्रहण करावा. आता हा नैवेद्य कोणता? तर मित्रांनो, शेवटचा गुरुवार, मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार हा 26 डिसेंबरच्या दिवशी आहे आणि याच दिवशी विवाहित महिला मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन करतील. विवाहित महिलांना घरी बोलावून हळदी कुंकू वाण दिले जाईल आणि मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारची सांगता केली जाईल. तर या दिवशी तुम्हाला माता लक्ष्मीसाठी विशेष माता लक्ष्मीचा आवडता नैवेद्य करायचा आहे. हा नैवेद्य म्हणजेच तुम्हाला खीर करायची आहे. आता तुम्ही तांदळाची खीर करू शकता, साबुदाण्याची खीर करू शकतात, कोणतीही खीर तुम्ही करू शकतात. तुम्हाला माता लक्ष्मीसाठी खीर करायची आहे आणि खीरेचा नैवेद्य माता लक्ष्मीला संध्याकाळी जेव्हा आपण देवपूजा करतो 6:30-7 वाजेच्या दरम्यान, तेव्हा माता लक्ष्मीसमोर खीरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर तो नैवेद्य तुम्ही उपवास सोडाल तेव्हा आधी खीर खाऊनच उपवास सोडायचा आहे आणि घरातल्या इतर सदस्यांना सुद्धा आधी खीरेचा प्रसाद द्यायचा आहे. पण महिलांनी उपवास सोडण्याआधी खीर खायची आणि मगच उपवास सोडावा. तर नक्की तुम्ही माता लक्ष्मीसाठी खीरेचा नैवेद्य आवर्जून करावा, आठवणीने करावा. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.